श्रावण महिन्यातल्या पहिल्या सणाच्या म्हणजेच नागपंचमीच्या निमित्ताने yeola येथील गंगा दरवाजा भागात नागपंचमी निमित्त मोठी यात्रा भरली आहे. यामध्ये विविध दुकाने तसेच खाऊचे दुकाने, लहान मुलांसाठी खेळणीची दुकाने तसेच रहाट पाळणे, लहान मुलांचे खेळ खेळण्यासाठी खेळणी व दुकाने थाटली आहेत. स्वामी मुक्तानंद विद्यालयाच्या परिसरामध्ये नागदेवतेची पूजन पारंपरिक पद्धतीने करण्यासाठी महिलांनी मोठी गर्दी केली होती. तसेच कालभैरवनाथ मंदिर येथेही दर्शनासाठी मोठी गर्दी झाली होती. दरम्यान yeola शहर परिसरात राऊळ वस्ती येथे प्राचीन आख्यायिका असलेल्या नागदेवतेचे पूजनासाठी मोठी गर्दी यावेळी पाहायला मिळाली. Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी दीपक सोनवणे, yeola.